माझ्याकडं चार गावडी आहे, गाई असून माझं 50 ते 60 लिटर दूध जातं. सरकारने जो हा निर्णय घेतला खूप छान आहे, पण याच्यामध्ये सरकारने जाचक अटी ठेवू नये. जो 5 रुपये अनुदान दिलं तर त्या ज्या जाचक अटी होत्या त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला नाही. ह्या योजनेत जर सरकारने अशा जाचक अटी ठेवा नाही आणि ही योजना पुरेपूर शेतकऱ्यापर्यंत पोहोचावी, कारण की दुग्ध व्यवसाय हा शेतकऱ्याचा मुख्य व्यवसाय आहे आणि त्या व्यवसायात जर समजा शेतकऱ्याला जर समजा फायदा झाला तर शेतकऱ्याची थोडी आर्थिक व्यवस्था बी चांगली होईल आणि शेतकरी खुश राहील. त्यामुळं हा निर्णय खूप छान आहे आणि याच्यात फक्त आमची एकच मागणी सरकारला की सरकारने याच्यात जाचक अटी ठेवून शेतकऱ्याला वेठीस धरू नये, नाही तर निर्णय खूप चांगला आहे. या निर्णयाचे आम्ही स्वागत करतो.
काय नाव आपलं?
माझं नाव गणेश अशोक हाके, ग्रामपंचायत सदस्य, आडगाव बुद्रुक.
आम्हाला 13 ऑगस्टला जो हा निर्णय घेतला सरकारने, याचा आम्हाला आनंद वाटतो शेतकरी म्हणून. पण ज्या त्यांनी योजना जाहीर केल्या की पुरेपूर शेतकऱ्याला याचा फायदा मिळाला पाहिजे. त्या पुरेपूर याची पूर्ण शेतकऱ्याला याची हे माहिती पुरेपूर मिळायला पाहिजे. आणि ज्या वाटप करणारे दुधाळ गाई, चांगले बीजाचे कालवडी, दुग्ध विकासाला ते फॅट वाढवणाऱ्या पशु कुट्टी याला त्याला अनुदान देणार, ह्या गोष्टी पुरेपूर नुसत्या योजना तोंडी बोलल्या नाही गेल्या पाहिजे, हे शेतकऱ्याला पूर्णपणे मिळायला पाहिजे, तर शेतकऱ्याचा फायदा होईल. आणि याच्यानंतर शेतकऱ्याला जे दूध निघेल, शेतकरी याला या योजना चांगली योजना, या योजनेला शेतकरी प्रोत्साहित होणार आहे. पण जे उत्पादन निघेल दूध कालवडी यांना पण सुद्धा चांगला भाव सरकारने द्यायला पाहिजे. ही मोठी याच्यात अडचण आहे. आणि ही जर अडचण शेतकऱ्याची जर शासनाने दूर केली तर याच्यामध्ये अगदी शेतकरी जीवाभावाने अगदी याच्यामध्ये जाईल आणि दूध उत्पादन तर वाढेलच, पण शेतकरी सुद्धा आर्थिक सन्मान पण होणार आहे. त्याच्यामुळे योजना अगदी चांगली आहे, योजनेबद्दल काही नाही.
काय नाव आपलं?
विश्वंभर हाके, माजी चेअरमन, आडगाव बुजुर्ग.
मी सर्वप्रथम सरकारचं 13 ऑगस्ट मंत्रिमंडळाच्या बैठकीत जो निर्णय झाला त्याचं सर्वप्रथम स्वागत करतो. आणि आपल्याला माहीतच आहे की शेतीवर आधारित दुग्ध व्यवसाय हा सर्वात मोठा उद्योग आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये सरकारने 11 जिल्ह्याला घेतले होते आणि त्यानंतर आमचा मराठवाडा घेतला आणि त्याच्यामध्ये 8 जिल्हे घेतले. आणि त्याच्यामध्ये विशेष करून आम्हाला आनंद होत आहे की छत्रपती संभाजीनगर जिल्हा सुद्धा हा घेतला. कारण की आपण जर बघितलं तर नगरनंतर जर दूध व्यवसाय कुठे असेल तर हा छत्रपती संभाजीनगर मुख्य व्यवसाय दूध व्यवसाय आहे. आणि सरकारने आमचे हे 8 जिल्हे घेऊन आम्हाला योग्य न्याय देण्याचा प्रयत्न केला, परंतु ही योजना प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत, लाभार्थ्यापर्यंत पोहोचली पाहिजे. त्याच्यामध्ये कुठेही घोटाळा झाला नाही पाहिजे. कारण की आपण बऱ्याच योजना बघतो सरकारच्या. आता अनुदान असेल 5 रुपये, ती योजना डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यापर्यंत जात नाही. तर ही योजना आमच्या शेतकऱ्याला कशा फायदा होईल आणि आमच्या शेतकऱ्याच्या गायी कसे वाढेल व त्याच्यामुळे दूध कसं वाढेल आणि दुधाला भाव जर दिला अजूनच त्याच्यावर. आणि ही योजना एकदम चांगली असून 13,400 गायी सरकार देणार आहे, त्याचा सुद्धा आम्हाला विशेष फायदा होणार आहे आणि 328 कोटी रुपये सरकार खर्च करीत आहे. तर ते आम्हाला अभिमान वाटतो की ही योजना खूपच चांगली आहे आणि त्यासाठी आम्हाला सध्याला 149 कोटीची खर्चाची मान्यता सुद्धा देण्यात आली आहे. त्याचा सुद्धा आम्हाला खूप अभिमान वाटतो. 328 कोटी 42 लाख रुपयाची योजना आहे आणि त्यामध्ये आमच्या बीड असेल, हिंगोली असेल, जालना असेल, नांदेड असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, हे मराठवाड्यातले त्यांनी विशेष करून जिल्हे घेतले. त्याबद्दल मी सरकारचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद सुद्धा देतो.